हनुमान जयंती निमित्त अहमदनगर शहरातील गाडगीळ पटांगण नालेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण अंकिताताई घुले यांचं कीर्तन संपन्न झालंय. रामराज्याच्या संकल्पनेतून माणुसकी निर्माण होत असते. धार्मिकतेची जोड येते तेव्हा रामराज्य निर्माण होत असतं. मनुष्याने आपलं जीवन जगत असताना भरकटून जाऊ नये. प्रभू श्रीरामाच्या विचारातून माणुसकी संस्कृती जोपासली जात असून सुसंस्कृत पिढी निर्माण होत असते. समाजात एकत्रित कुटुंब पद्धती दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. त्यामुळे चांगल्या विचारांची देवाणघेवाण होतच नाहीये. तरी एकत्रित कुटुंब पद्धतीचा वारसा अखंडित सुरू राहावा याकरिता संतांच्या विचाराची खरी गरज आहे. प्रभू श्रीरामाचे चरित्र आदर्श समाजाला दिशादर्शक आहे. श्रीरामाच्या स्मरणाने अंतःकरणात भक्ती, प्रेम, आदर्श असे भाव निर्माण होत असतात, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण अंकिताताई घुले यांनी केलं. अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी श्री छत्रपती तरुण मंडळाच्या वतीने आयोजित हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण अंकिता घुले यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जातो. आजच्या युवा पिढीला आध्यात्मिकतेचे धडे देणं गरजेचं आहे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळाच्या वतीने हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. नालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. तर या धार्मिकतेच्या माध्यमातून समाजात एकोपा, प्रेम आणि आपुलकी निर्माण होत असते, असं मत माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.